Palghar जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल झालेले पाहायला मिळत आहे. वाडा तालुक्यातील खानिवली गौरापूर मार्ग पाण्याखाली गेल्याने कामगार वर्गाला कामावरून सुटल्यानंतर रस्त्यावरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागला. अनेकांची वाहने देखील या पुराच्या पाण्यात बंद झालेली समोर आले. तर एक जीप गाडी देखील पाण्यात बंद झाल्याने गाडीत बसलेल्या महिलांनीच धक्का मारून गाडी बाहेर काढली. खरं म्हणजे दरवर्षी या परिसरात मुसळधार पावसाने पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर पूरजन्य परिस्थिती निर्माण होते व रस्ता पाण्याखाली जात असतो. जर नागरिकांना मुख्य बाजारपेठ असलेल्या खानिवलीकडे जाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. खरं म्हणजे दरवर्षी या परिसरात मुसळधार पावसाने पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर पूरजन्य परिस्थिती निर्माण होत असते व रस्ता पूर्णपणे पाण्याखाली जात असतो. येथील नागरिकांना मुख्य बाजारपेठ असलेल्या खानिवलीकडे जाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अनेक तास पूर ओसरण्याची वाट देखील पाहावी लागते. परिसरात मोठ्या प्रमाणात कारखाने उभे राहिले आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात भराव देखील झाला आहे. यासाठी स्थानिक नागरिक प्रशासनाकडे नैसर्गिक पाण्याचा निचरा होणारा मार्ग व नाले मोकळे करण्याची मागणी करत आहेत.
मोठी गाडी आली.